तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, बरेच जणांचे कमेंट होत्या, कैलास कुठं आहे, कैलास बरेच दिवस म्हणजे वर्षभर आपल्यासोबत नव्हता व्हिडिओमध्ये. तर फायनली आपण कैलासच्या घरी पोहोचलोय, वाडीवरती. कैलासचा मुलगा आहे इकडं. कैलास आतमध्ये तयार होतोय म्हणजे जाण्यासाठी. तर आज आपल्याला जायचं आहे गरकीला. गेल्या वर्षी आहे ना कैलासला घेतलेली सोबत, तेव्हा भरपूर असे आपण खेकडे पकडलेले तिथे. तर आता जोरदार पाऊस पडत होता, त्याच्यामुळं नदीला पाणी खदूळ झालंय, तर खेकडे भेटतील आता. तर जाऊ आपण पटापट इथे बघूया. इकडे आहे कैलासचा मुलगा. हा बघा. ए भाऊ, तुझं नाव काय?
कार्तिक.
कार्तिक. तुझं?
अजय.
अजय. अजय, कार्तिक. तिकडे बाय आहे तिकडे.
रसिका.
रसिका. ते कैलास निघतोय आतमध्ये, कपडे वगैरे चेंज करतोय. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत गाडी घेऊन सीधा आपल्या नदीला, तिकडे वरच्या साईडला. तर जाऊया. सकाळपासून पाऊस होता, आता थोडंफार वातावरण वाटतंय पावसाचा, आला तर आणखीन मजा येईल. आणि 3-4 दिवस अगोदर पण कैलासला बघायला आलेलो, पण कैलास घरी नव्हता, कुठेतरी गेलेला बाहेर, त्याच्यामुळे भेट नाही झाली. आणि आज गेल्या वर्षी भेटलेला आपल्याला, तिथून आज कैलास नाही, भरपूर मजा केली ना गेल्या वर्षी. लाजतो बरोबर कैलास ना, लाजवट आहे. तर जाऊ इथून मस्तपैकी पटापट खेकडे पकडायला. चला, एवढी काठी तरी पाहिजे होती, पण हे त्रिशूलचा आकार आहे मस्तपैकी बघा. तर अशी काठी आपल्याला पाहिजे होती गरकीसाठी. तर गरकीला काठी शोधायला गेलाय कैलास तिकडे. पावसाळा येत ना मस्तपैकी बघा, कौलांवरती मस्त कापड ठेवून का टाकून ठेवलेला आहे, एक नंबर. वायरी कापण्या चालल्यात तिकडं, तिथं समोर.
गटारी पौर्णिमेला जाऊ तेव्हा पिलूस पण भेटतील जाम.
एक नंबर. कैलास नुसतं हसतोय जोरात जोरात. चला जाऊया. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी गेलो ना त्याच जागी जाऊ. आहे ना खेकडे भेटण्याची जागा आहे, तिथे माती आहे, मातीची जागा आहे पूर्ण, त्यासाठी त्याच्यामुळे तिथे खेकडे भेटतील. हे बघा, राब मस्त तयार झाले, एकच नंबर. आपल्या समोरच्या लोकेशन वरती बघा, तिकडे नारली दिसत आहेत, तिथेच आपल्याला जायचं आहे.
चला जागेवर पोहोचलो आपल्या मित्रांनो. पाणी बघू शकता आहे ना, खालच्या नदीला भरपूर खदूल आहे आणि जिथे आपण पोहोचले ना तिथं थोडंफार निवल पाणी आहे. तरी बघू आलो तर आपण ट्राय करू. चला गरकी बांधून घेऊ पटापट. तर मित्रांनो आपली गरकी एकदम तयार झाले ही बघा. तर जाऊया. ये ये घेऊ. अरे वा, पाय स्लिप मारते रे. आपल्या दगडी जागा बिगा सगळी गेली इथली. तर चला टाकून घेऊ पहिलीच गरकी आपण. तर फायनली मित्रांनो ना इकडे गरकी आपण लावून ठेवले. काठी मोठी आहे त्याच्यामुळे हातात नाही पकडली तरी चालेल. 2-2 मिनिटांनी तिला आपण हात लावत राहू, म्हणजे समजेल खेकडी आली की नाही ते. चला तोपर्यंत दुसरी गरकी तयार करू. नाही इकडे गरकी आपण ठेवले, तोपर्यंत दुसरी गरकी तयार ठेवू, वरच्या साईडला लावू. इकडे दुसरी गरकी आपण तयार केले. चला ही पण लावून घेऊ. हे बघा इथं जागा चांगली वाटते. पहिलं हे जवळ पहिली जी गरकी टाकली ना तिचा थोडा टाइम झालाय, बघूया. पाय तर भरपूर स्लिप मारताय तो. जागा पूर्ण चेंज झाली इकडची. घे. पाणी पूर्ण खदूल नाही तरी पण बघू आपण. आली काय आली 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 मोठी आहे रे, भरपूर मोठी आहे.
पकड पकड पकड.
काठी बघ आपली बरोबर नाही काठी रे, मी पडन खाली होते.
बापरे,
अरे ती काठी धर, काठी धर. खेकडी पकडले. अरे सर जाईल पण पडेल.
तू राहा व्यवस्थित,
मला कशाला धरशील?
तू पकड. थांब ना, पकड थांब. हात दे माझ्याजवळ, हात दे.
हात धर. ही जर खेकडी सुटली ना तर भरपूर जीवाला लागेल. पहिलीच भेटली ती बघा. बघा साईजच भेटली ना, खतरनाक जबरदस्त मोठा आहे हा, सॉलिड एकदम. धर. आणि तो पण जेंट्स आहे.
बघा एक जबरदस्त साईज भेटली परत. दुसरी मित्रांनो, आणि साईज बघू शकता, जबरदस्त साईज भेटला दोन्ही पण, खतरनाक एकदम बिग साईज. आणि दोन्ही पण आपल्याला भेटलेत ना, जेंट्स भेटलेत चांगलेच मोठ्या साईजचे. मेन गोष्ट म्हणजे काय झाली माहिती आहे, कैलासने पिशवी नाही आणला ना घरून. हा विसरलं ना, आता कशात तरी ऍडजस्ट करू चल.
पिशवी नाही आणलं.
आणि मित्रांनो बघू शकता इकडे पाऊस लागायची सुरुवात झाली, भिजायला लागला ना कैलास. तर इकडे आपण गरकी टाकून ठेवले आणि एक तिकडे पलीकडे आहे. तर पाऊस आहे ना जोर पकडला संध्याकाळच्या टायमाला, मिसपाट एकदम. कैलास भिजला पूर्ण.
हाय, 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 हाय.
बघा भर पावसात खेकडी पकडतो आपण. कैलास फक्त भिजतोय, कारण का रेनकोट एकच होता आपल्याकडं. जाऊन पहिला रेनकोट घेऊ कैलासला. जागा आहे ना आपण चेंज केले. तिकडे कैलास बघा म्हणजे भरपूर भिजलाय. गेल्यावरती पहिला रेनकोट घेऊ गेल्यावरती, कारण तो भरपूर भिजलाय हटायला. छत्री पण नाही आणला, रेनकोट पण नाही आणला त्याने. तर इकडे आपण गरकी लावले. पाणी भरपूर कमी आहे, पाण्याची लेवल जास्त पाहिजे होती तर खेकडे मिळाले असते. तर इथं जाऊया पटापट, आपण दुसऱ्या जागी जाऊ. ही जागा आपण बघितली, इथे कसं पाणी नाही जास्त नाही, त्याच्यामुळे आपण जागा चेंज करू, दुसरीकडे जाऊ.
पाणी नाही जात.
चल. नवीन जागेवर पोहोचलोय आपण. बघूया इथं पाणी भरपूर डीप आहे, म्हणजे खेकडे भेटायचा चान्स आहे इथं. बघा भरपूर खोल पाणी आहे. तर असंच ठेवू आपण गरके इथं लावून. कैलास बघा पूर्ण भिजला. तशी आपण पिशवी आणलेली नाही डोक्यात.
हा.
आणि असा पाणी जर आपण पहिला गरकी टाकलेला तिकडे पाहिजे होता, तिकडे भरपूर खेकडे भेटतात. तर इथे बघूया, आलोय नवीन जागी, इकडे पण भेटायचा चान्स आहे, बघूया भेटतात काय. आणि कैलास नाही ना तिकडे गरकी लावले, बघूया त्याला काय येतात काय. अरे पाणी जाऊन खोल आहे तिथं, खड्डा आहे, उचलशील आरामात, इकडून उचल असं बघूया आरामात उचल असेल बघ. हाय हाय तू उचल.
जाम मोठे आहे.
काय खेकडे आहे. कैलासने इकडे गरकी टाकली, खेकडे आली असं वाटतंय. उतरून बघ आरामात.
हाय हाय हाय. अरे पडली. ठीक आहे, चल. इथे, इथे ठेव. ही गरकी आहे जर कायला. आणि जागा आता चेंज केली, आपण पुलावरती आलोय. पाणी बघा. ती गरकी पालव. कैलासला बोललोय ती गरकी पालव म्हणून. बघूया पालवतो काय. बाकी चांगली शिकली आता. घालवलीस घालवलीस, ठेव खाली. कैलासला जमतच नाही, दोन खेकडे घालवला त्याने. बघू भेटल्या तर आपण प्रयत्न करू, कारण दोन्ही पण साईज मोठे आहेत त्या. तर बघू, आपण इकडे गरकी टाकले त्याच्यामुळे थांबलोय, इकडे जाऊ पुढं. इकडे परत पालवतोय कैलास. आरामात घे, हलवू नको काठी, आरामात घे. हाय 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 बघ, घे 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 घे. उचल. ठेव खाली,
मला नाही हो जमत ते.
खाली ठेव, खाली ठेव. इथे खाय वाटतं. ये लवकर ये. हे बघा, कैलासने याने एक टाइम घालवला. साईज बघा, जबरदस्त साईज. खेकड्यांची साईज बघा कसली आहे. एक त्याच्यामध्ये गेली, धक्का धक वरती येईल ती. पिशवी पण नाही आपल्याकडं. हा कैलास,
पिशवी पण नाही. आता आलो कधी नाही तर आपण डायरेक्ट आखी घेऊन येऊ.
हा आखी घेऊन ये, चल. बारीक आहे रे, बारीक आहे. आणि पाण्याची लेवल बघू शकता मित्रांनो, भरपूर वाढली. हे बघा, मगाशी पाणी जरा कमी होता, आता पाणी भरपूर वाढलं इकडं. नाही कैलास?
भरपूर वाढला आता पाऊस.
चला चल.
तर मित्रांनो, या चिंबोऱ्या आपल्याला बऱ्यापैकी भेटल्या. तिकडे बघा, आहेत मस्त चिंबोऱ्या, नाही कैलास? आणि खालून पाऊस दिसतोय ना, जोरदार पाऊस आहे ना कैलास? तर पाणी वाढेल भरपूर.
हो, भरपूर आहे.
काय बोलतोय, जायचं ना?
जाऊया.
जायचं ना?
भरपूर पडतोय.
तर चला जाऊ पटकन, घरी भेटूया. तर फायनली पोहोचलो आपण कैलासच्या घरी. आणि ह्या ज्या खेकड्या मिळाल्यात ना, आणि ह्या ज्या खेकड्या मिळाल्यात ना, त्या आपण कैलासलाच देऊ. कारण काल आहे ना चिंबोऱ्यांना गेलेलो रात्री, तेव्हा भरपूर चिंबोऱ्या भेटलेत. तर त्यांचीच मस्तपैकी काहीतरी बनवू चांगली रेसिपी. तर चला कैलास, बाय बाय. हा जाऊ, भेटू उद्या लवकर, काहीतरी प्लॅन करू नवीन. हा चला चला तर मित्रांनो, चाललो घरी.